आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण लोकसभेतून भाजपचा कार्यकर्ता अपक्ष निवडणूक लढवणार. कल्याण लोकसभा मतदारसंघात काही दिवसांपूर्वी दिवा येथील पदाधिकारी यांनी कल्याण लोकसभा ही भाजपाकडे असावी असे पत्र भाजपा प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे दिले होते. तो मुद्दा शांत होताच आज पुन्हा डोंबिवलीतून भाजप कार्यकर्ता राकेश जैन यांनी कल्याण लोकसभेमधून अपक्ष निवडणूक लढवायची घोषणा केली असल्याने चर्चेला उधाण आले. एकीकडे युतीकडून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी निश्चित समजली जाते, तसेच मंत्री रवींद्र चव्हाण हे देखील आपल्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन श्रीकांत शिंदे यांना भरघोस मतांनी निवडून आणण्याची घोषणा करतात, तर दुसरीकडे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते राकेश जैन आपल्या उमेदवारीची घोषणा केली आहे. जैन यांचं म्हणणं आहे की हा कल्याण लोकसभा मतदारसंघ पारंपरिकरित्या भाजपाचा आहे, त्याचप्रमाणे त्यांना सर्व समाजाचा पाठिंबा असून इथून पुढेही कार्यकर्ता म्हणून काम करत राहील असं मत त्यांनी व्यक्त केलंय. या मतदारसंघावरून सेना भाजपमध्ये सुरुवातीपासूनच रस्सीखेच सुरू आहे. त्यात पुन्हा भाजप कार्यकर्त्यांकडून विरोध होत असल्याने मुख्यमंत्री पुत्र एकनाथ श्रीकांत शिंदे हा मतदारसंघाकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
ह्यावेळी कल्याण लोकसभामधून मी माझी अपक्ष उमेदवारी जाहीर करतो, कारण की ही कल्याण लोकसभाची जी सीट आहे ती परंपरागत भाजपची सीट होती, पण बरंच वर्ष झाले इथून भाजपचे कार्यकर्त्यांना संधी मिळत नाही, म्हणून ते कार्यकर्त्यांच्या हक्कासाठी मी चुनाव लढणं ही ठरवलं आहे. मी भाजपच्या वर्षापासून काम करतो. मी भाजप प्रदेश उपाध्यक्ष होतो अल्पसंख्याक मोर्चेचा. मी मुंब्रामध्ये प्रभारी म्हणून कार्य केले, अंबरनाथमध्ये प्रभारी म्हणून कार्य केले आहे. आता पुढे पण मी एक भाजपचा कार्यकर्ता म्हणून काम करत राहणार आणि जी सामाजिक का जीवनामध्ये मी ह्या क्षेत्रात जे कार्य केले आहे त्याच्यासाठी मला सर्व समाजाचा पाठिंबा आहे आणि त्यांचं आव्हान आहे की मी चुनाव लढू आणि अधिक मताने जिंकून येऊ असं मला खात्री आहे.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.